नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एकच नारा, एकच नारा, एक रुपयाचा कढीपत्ता.
कोरोना योद्धा म्हणून गौरव केलेल्या आरोग्य सेवेतील कंत्राटी कामगारांचे चौथ्या दिवशीही बेमुदत आंदोलन सुरूच आहे. सांगली जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन सुरू आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून हे सर्व कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करीत आहेत. त्यांच्या मागण्या जाणून घेण्यासाठी आज शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, निशिकांत पाटील, महेश खराडे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवत त्यांनी सरकारकडे पाठपुराव्याचे आश्वासन दिले. दरम्यान चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा वर्षाहून अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांचे एकोणसत्तर संवर्गातील नियमित समायोजन तात्काळ व्हावे ही प्रमुख मागणी आहे. दोन हजार बावीसमध्ये औरंगाबाद खंडपीठाने दहा वर्षाहून अधिक सेवा असलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या समकक्ष पदानुसार व ज्यांचे समकक्ष नसल्यास शैक्षणिक पात्रतेनुसार थेट शासन सेवेत समायोजनाचे आदेश दिले आहेत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने तीस टक्के मंजूर पदावर समायोजनाचा निर्णय घेतला, पण दीड वर्षानंतरही त्यावर कार्यवाही झालेली नाही. म्हणूनच कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. यावेळी doctor Vinayak Patil, Ujjwala Motre, M A Shaikh, Javed Aga, doctor Sameer Sandi, doctor Amit Suryavanshi, Mahendra Khot, Jyoti Kamble, Mahesh Nandiwale, Sagar Bhore, Manisha Patil, doctor Pramod Chaudhari, doctor Parshuram Harne, Mahesh Aydale उपस्थित होते.
मी सांगली जिल्ह्याची आरोग्य सेविका, एन आर एच एम कंत्राटी आरोग्य सेविका म्हणून आम्ही दोन हजार पाचपासून आमचे आरोग्य कर्मचारी काम करत आहेत. दोन हजार पाचपासून काम करत असूनही शासनाने जवळजवळ सोळा महिने झालं आमचा शासनाने जी आर पारित केला की समायोजनाचा, पण वारंवार शासनाला आम्ही सांगूनही आमची दखल घेतली जात नाही. एवढा गांभीर्याचा प्रश्न असूनही शासन आम्हाला प्रत्येक वेळेला काहीतरी चॉकलेट देऊन आम्हाला परत पाठवत आहे. असं न करताही शासनाने आम्हाला लवकरात लवकर समायोजन करून घ्यावं. जर असं नाही, शासनाने जर समायोजन केलं नाही किंवा आमची दखल घेतली जा घेतली नाही तर जसे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे हे आंदोलनात उतरलेले आहेत. यामध्ये सर्व आरोग्य सेविका आहेत, टीबीचे कर्मचारी आहेत, एक्सरे कर्मचारी आहेत, टेक्निकल कर्मचारी सर्व आहेत. जर आम्हीच आमची आरोग्य सेविका सेवा जर ठप्प पाडली तर आरोग्य सेवा कोलमडण्याची शक्यता आहे. आता महापुरासारखा जर महापूर आला होता त्यावेळेलाही शासनाने आम्हाला महापुरामध्ये हजर व्हायचे म्हणजे काहीतरी भीती दाखवून तिथे हजर व्हावं व आरोग्य सेवा द्यावी असं आम्हाला धमकावलं. आता ह्या आम्ही पोकळ धमक्याला अजिबात घाबरणार नाही. कोविडसारख्या कार्यक्रमामध्ये आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम केलं. आमचे कित्येक कर्मचारी त्यामध्ये गेले. आज आमच्या भगिनी असू देत, बंधू असू देत, ह्या कार्यक्रमामध्ये एन एच एम कामामध्ये त्यांनी कॅन्सरसारख्या महा म्हणजे रोगाला त्या बळी पडले, ॲक्सिडेंटने गेल्या. आम्हाला कुठल्याही प्रकारचे विमा संरक्षण नाही, कुठल्याही सेवा सरकारी सुविधा नाहीत. तरी शासनाने ह्या- ही शेवटची संधी समजून त्यांना एक आमचा एक शेवटचा इशारा समजावा व आम्हाला सेवेत सामावून घ्यावं. जर सेवेत जर समायोजन जर झालं नाही तर आम्ही ह्यापुढे आमचं आंदोलन हे असंच कायमस्वरूपी रा- चालू राहील. तर हे गोष्टी जर नाही ऐकल्या तर आम्ही आ- पुढचा ट- म्हणजे टप्पा म्हणजे आज आम- अन- आम- आमरण उपोषणालाही आम्ही इथं बसण्यास मागं पुढं असणार नाही. हा शेवटची शासनाला एक संधी आहे असं समजावं, आम्हाला सेवेत समायोजन घ्यावं ही स- शासनाला एक अं, म्हणजे आमचा एक विनंती आहे.
गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असणारे सर्व कंत्राटी कर्मचारी आज येथे गेल्या चार दिवसापासून आंदोलन करीत आहेत. शासनानं या सर्व मागण्यांची दखल लवकरात लवकर घ्यावी. कायम होण्याबरोबरच इतरही काही मागण्या आहेत, ज्यामध्ये पगारवाढ आहे, वेतनवाढ आहे, त्याच्याबरोबर सर्व कर्मचाऱ्यांच्या आयुष्यासाठी त्यांचा लाईफ इन्शुरन्स आहे, इतर भत्ते आहेत, त्याचबरोबर बदलीचं धोरण आहे, आणखीन त्याचबरोबर ती आफ्टर डेथचा सुद्धा अ, त्यामध्ये अ, समावेशन होणं गरजेचं आहे. त्यासुद्धा या सर्व अ, कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. परंतु यावर कुठलीही दखल आज तागायत गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शासन दरबारी घेण्यात आलेली नाही. तरी लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, आज नाहीतर हे आंदोलन असंच बेमुदत चालू राहणार आहे. याची सरकारनं नोंद घ्यावी. याचा आरोग्य व्यवस्थेवर जर कोणताही परिणाम झाला तरी त्याला कोणी येथले जबाबदार असणार नाही, याची सरकारनं स्पष्ट अ, जाणीव करून घ्यावी आणि लवकरात लवकर या आंदोलनाचा परिपाक आम्हाला येथे आम्हाला द्यावा, एवढीच अ, मायबाप सरकारला विनंती आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.